अनंतश्री विभूषित jagadguru रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज jagadguru रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्याबद्दल congress नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी त्यांच्या भक्तगणांनी pune जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर तीव्र आंदोलन छेडले. jagadguru नरेंद्राचार्यजी महाराज भक्त सेवा मंडळाचे संजय गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या विराट आंदोलनात शेकडो महिला आणि पुरुष भक्त सहभागी झाले होते. विजय वडेट्टीवारांवरील रोष या आंदोलनात अत्यंत स्पष्टपणे व्यक्त करण्यात आला. वडेट्टीवारांविरुद्ध जोरदार घोषणा देऊन आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून सोडला. आंदोलनकर्त्यांनी हातात भगवे ध्वज घेऊन आक्रमक पावित्र्य घेतला होता. महिलांनी वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला जोडे मारत आपला राग व्यक्त केला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून परिसरात चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. अत्यंत मोठ्या संख्येने भक्तगण आंदोलन करत होते, तरी त्यांनी पूर्ण संयम राखला होता आणि त्यामुळे कोणतीही अप्रिय घटना घडू दिली नाही. तसेच कसलेही गालबोट न लागता हे आंदोलन संपन्न झाले.
विजय wadettiwar मुर्दाबाद मुर्दाबाद, विजय wadettiwar मुर्दाबाद मुर्दाबाद, विजय wadettiwar विजय wadettiwar खाली डोकं वर पाय, विजय wadettiwar खाली डोकं वर पाय, विजय wadettiwar करायचं काय? खाली डोकं वर पाय, विजय wadettiwar करायचं काय? खाली डोकं वर पाय, विजय wadettiwar करायचं काय? खाली डोकं वर पाय, विजय wadettiwar मुर्दाबाद मुर्दाबाद, विजय wadettiwar मुर्दाबाद मुर्दाबाद, विजय wadettiwar मुर्दाबाद मुर्दाबाद.
विजय वडेट्टीवारांचं करायचं काय? या संपूर्ण घडामोडींविषयी माहिती देताना संजय गाडेकर म्हणाले,
मी संजय गाडेकर आहे.
jagadguru नरेंद्राचार्यजी महाराज भक्त सेवा मंडळ. आणि लक्षात घ्या, इथे jagadguru रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराजांबद्दल काँग्रेसचा चंद्रपूरमधील आमदार विजय वडेट्टीवार याने त्यांचा एका न्यूज चॅनलवर बोलत असताना एकेरी उल्लेख त्यांनी केला आणि तो असंही बोलला की हे खरं साधू आहेत का, संत आहेत का, असा त्यांनी प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केलेला आहे. त्याचा विजय वडेट्टीवार याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण jagadguru नरेंद्राचार्यजी महाराज हे हिंदू धर्माचे धर्मगुरू आहे आणि आमच्या सर्व सकल हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या कारणानं आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. नागपूरमध्ये jagadguru श्री नरेंद्राचार्यजी महाराजांचा आयोजित कार्यक्रम हा अनुसया मंगल कार्यालयामध्ये असताना तिथे हा विजय वडेट्टीवार सपत्नीक कार्यक्रमासाठी येतो. तासन तास दर्शन रांगेमध्ये उपस्थित राहून jagadguru श्रींचं दर्शन घेतो आणि जर मग हा स्वतः तासन तास उभा राहून दर्शन घेत असताना हा मीडियामध्ये अशा बाईट कशा देतो आणि हा म्हणून आम्ही सर्वजण त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आमची सगळ्यांची मागणी आहे की त्या विजय वडेट्टीवार याने ही jagadguru श्रींची माफी यांनी मागितली पाहिजे. ही आमची माफी सगळ्यांची मागणी आहे. पण जर त्यांनी हे माफी मागितली नाही, त्यांनी त्याचे शब्द जर वापस घेतले नाही, तर मग मात्र आम्ही काय करणार, तर आम्ही मतदान पेटीतनं आम्ही आमचा राग व्यक्त करणार. याचा फटका हा विजय वडेट्टीवारसह त्याचा जो पक्ष आहे तर congress, या congress पक्षालाही याचा फटका बसेल. आम्ही jagadguru नरेंद्राचार्यजी महाराज हे कुठल्याही पक्षाचं कुठल्याचंही समर्थन हे करत नाहीत. मात्र आजपर्यंत कुठल्याही त्यांनी पक्षामध्ये त्यांनी ढवळाढवळ केलेली नाही. या विधानसभेला अशी परिस्थिती होती हे त्यांनी जाणवलं की हिंदू धर्मियांची वोट बँक तयार करणं आवश्यक आहे आणि जे पक्ष हिंदू धर्माची बाजू राखतात त्यांच्या पाठीशी उभा केली पाहिजे, म्हणून त्यांनी तसं आव्हान केलं. धर्मगुरू या नात्याने त्यांनी आम्हाला आव्हान केलं होतं. यात त्यांचं काय चुकलं? धर्माची बाजू मांडणं हे धर्मगुरूचं कामच आहे आणि आम्ही सुद्धा त्यांच्या आव्हानाला दाद देऊन आम्ही त्या पद्धतीने मतदान केलं. आमचा काँग्रेसवर कुठेही राग नाही आहे. त्यांनी जर त्यांचे शब्द वापस घ्यावे, त्यांनी विजय वडेट्टीवारनी माफी मागावी, ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
मी कमलाकर हजारे, jagadguru नरेंद्र महाराज संस्थानचा मी पदाधिकारी आहे. आमच्या दैवताबद्दल जे विजयजी वडेट्टीवार यांना जे काही स्टेटमेंट केलेलं आहे ते एकदम चुकीचं स्टेटमेंट केलं आहे. हा ढोंगी माणूस आहे, याला jagadguru संस्थानाबद्दल काहीच माहिती नाही ह्या माणसाला. आणि हा कुठल्या तरी मीडियावर येऊन कुठल्या तरी एखादा स्टेटमेंट देतो, हे साधू आहेत का संत का, ह्या माणसाची अजिबात लायकी नाही आहे बोलण्याची. परंतु हा माणूस बोललेला आहे, स्वतः दर्शनाला जाऊन उभा राहतो, तिथं दर्शन घेतो आणि परत आमच्या संस्थानाबद्दल साधू संताबद्दल जे काही त्यांना स्टेटमेंट केलं आहे त्यांना तात्काळ मागे घेतलं पाहिजे. जाहीर त्यानं सर्वांसमोर माफी मागितली पाहिजे. आमचे सर्व जे काही आमचे हिंदू धर्मीय लोक आहेत, ही संस्थानाचे आमचे जे काही भक्तमंडळ आहेत, सगळ्याची इच्छा आहे की ह्या माणसानं असा नालायकपणा जो केलेला आहे तो आम्ही कधीही खपवून घेतला जाणार नाही आणि इथून पुढे भविष्यात सुद्धा त्यांना बोलताना ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. म्हणून आम्ही सर्व सकल हिंदू माणसं संस्थानाचे जे काही धर्म आमचे जे काही भक्त लोक आहेत आम्ही सगळे एकत्र जाऊन महाराष्ट्रामध्ये हा आम्ही सगळीकडे निषेध आम्ही नोंदवत आहोत. याची ह्यांना तात्काळ जाहीर मागणी माफी मागितलीच पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.